नमस्कार. ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवणाऱ्या ठाणे वर्तमानमध्ये मी नितीन बोरसे आपलं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. सादर करीत आहोत आजच्या ठळक बातम्या.
मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांच्या आदेशानंतर आज ठाणे महानगरपालिकेने बेकायदा हुक्का पार्लर आणि बार विरोधात मोठ्या प्रमाणात तोडक कारवाईला सुरुवात केली. या मोहिमेअंतर्गत सुरुवातीला वीस ते पंचवीस हुक्का पार्लर आणि बारवर कारवाई करण्यात आली आहे. ठाणे महानगरपालिकेचे उपायुक्त गजानन गोदापुरे यांनी या संदर्भात माहिती दिली. यावेळेस ठाणे महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे, गजानन गोदापुरे, सहपोलीस आयुक्त ज्ञानेश्वर चव्हाण यांच्या प्रमुख उपस्थितीत ही कारवाई करण्यात आली. ठाणे शहरात ज्या ठिकाणी अवैध पद्धतीने हुक्का पार्लर आणि बार बांधण्यात आले आहेत त्यावर तोडक कारवाई सुरू ठेवणार आहोत. त्यामुळे शहरातील अवैध व्यवसायांना आळा बसेल आणि नागरिकांना सुरक्षित वातावरण मिळेल असं देखील यावेळेस सांगण्यात आलं. ठाणे महानगरपालिकेच्या या कारवाईमुळे शहरातील अवैध व्यावसायिकांमध्ये खळबळ माजली आहे. महापालिकेने यापुढे अवैध धंद्यांविरुद्ध कठोर भूमिका घेण्याचे संकेत दिले आहेत. या कारवाई अंतर्गत शहरातील पांचाली, मयुरी, स्वागत, खुशी, इंडियन स्वाद तसंच ठाणे शहरातील विविध अनधिकृत पब आणि बारवर आज बुलडोजर फिरवण्यात आला आहे.
दोन प्रकारची कारवाई आपण करत असतो. एक तर गुन्हा दाखल करणे आणि दुसरं अतिक्रमण जे झालं असेल किंवा अनधिकृत बांधकाम असेल ते निर्मूलन करणे आणि झालेला खर्च हा संबंधितांकडून आम्ही वसूल करू. ठाणे शहरामध्ये ठाणे शहरामध्ये ज्या ज्या ठिकाणी अनधिकृत बांधकामं असतील त्यावर संपूर्णपणे कारवाई करण्यात येईल.
हमारी एंटी नारकोटिक सेल है जो क्राइम ब्रांच के अंडर काम करती है. इसके साथ ही हमारे पुलिस स्टेशन के भी जो इंचार्ज है, जो लोकल ए सी पी है, डी सी पी है, इनको भी हमने अ, सूचित किया है कि ऐसे ड्रग्स के बारे में जीरो टॉलरेंस रहेगा और अ, इसमें youngsters, school going students, young और कॉलेज गोइंग स्टूडेंट्स ये अट्रैक्ट होते हैं और वो कॉलेज और स्कूल के नज़दीक ऐसे अगर कहीं जानकारी हमें मिलती है तो उस पर कड़ी कार्रवाई की जाएगी और लॉन्ग टर्म इसको कैसे प्रिवेंट किया जाएगा, इसके लिए हम लोग इफेक्टिव एक्शन ले रहे हैं.
नगरपालिका क्षेत्रामध्ये जेवढे अ, अनधिकृत हुक्का पार्लर्स आहेत, पब्स आहेत, बार्स आहेत, ज्याच्यामध्ये बरेच अ, उद्योग चालतात, व्यवसाय चालतात, तर ते थोडे जे आपले पुढची पिढी आहे त्याला हानिकारक आहे. त्या दृष्टिकोनातून याबाबत तक्रारी देखील प्रा- प्राप्त होत होत्या. त्याचप्रमाणे पोलीस प्रशासनाकडे देखील प्र- तक्रारी प्राप्त होत्या. तर आपण आजपासून आणि महानगरपालिका क्षेत्रातील असे जे व्यवसाय आहेत या याविरुद्ध माननीय आयुक्त महोदय, म- माननीय मुख्यमंत्री महोदय यांच्या निर- अ, निर्देशानुसार ही आपण कारवाई सुरू केलेली आहे.
आईला भेटण्यासाठी सोळा देश पार करत एका व्यक्तीने भारत गाठला आहे.
लंडनहून गाडी घेऊन निघालेल्या अवलियाला भारतात पोहोचायला तब्बल एकोणसाठ दिवस लागले. अठरा हजार तीनशे किलोमीटरचा प्रवास पार करून त्यांनी भारतामध्ये आला आहे. प्रत्येकाचं एक स्वप्न असतं, आपण या स्वप्नांना पूर्ण करण्याचा प्रयत्न करत असतो. असंच स्वप्न ठाण्यातील विराजित मुंगळे यांनी डोळ्यात साठवलं आणि त्यांनी ते प्रत्यक्षात उतरवलं. आईला भेटण्यासाठी विराजित थेट लंडनहून स्वतःची गाडी घेऊन निघाले आणि एकोणसाठ दिवसात सोळा देश पार करत अठरा हजार तीनशे किलोमीटरचा प्रवास करत ते ठाण्यामध्ये पोहोचले. विराजित मुंगले हे लंडन येथे I T engineer म्हणून काम करतात. आपल्या आईला भेटण्यासाठी त्यांनी लंडनहून आपल्या गाडीने प्रवास करायचं ठरवलं. यावेळेस United Kingdom, Germany, France, Poland, Latvia, Latvia, Estonia, Russia, Kazakhstan, Uzbekistan, Kyrgyzstan, चीन, तिबेट, नेपाळ, भारत अशा सोळा देशांमधनं प्रवास केला. या प्रवासात विराज मुंगळे यांना त्यांच्या पत्नी दीपाली मुंगळे यांनी साथ दिली, तर एक मित्र देखील काठमांडूपर्यंत त्यांच्यासोबत होते. दिवसाला पाचशे ते सहाशे किलोमीटरचं अंतर ते पार करत असत. या देशातून प्रवास करताना देशातील संस्कृती, खाद्यसंस्कृती याचा देखील अनुभव घेतल्याने विराजित सांगतात. रशियाची बॉर्डर पार करण्यासाठी विराजित यांना तब्बल बावीस तास लागल्याचं त्यांनी सांगितलं.
गया कि रास्ते है कि नहीं और मुझे बहुत सारे रास्ते मिले। सो उसमें से एक रास्ता मैंने चुना जो मुझे U K, France, Belgium, Netherlands, Germany, Poland, Lithuania, Latvia, Estonia, Russia, Kazakhstan, Uzbekistan, Kyrgyzstan, China, ने चाइना, तिब्बत, नेपाल, इंडिया, ऐसे करके मैं आ गया। आ, मुझे उनसठ डेज लगे, उनसठ दिन लगे और मैंने अठारह हज़ार तीन सौ किलोमीटर किलोमीटर्स का रास्ता पार किया।
ठाणे महानगरपालिकेच्या सेवेतनं दोन हजार सोळा ते एकवीस दरम्यान सेवानिवृत्त झालेल्या शेकडो कर्मचाऱ्यांना त्यांची देणी पालिकेने दिलेली नाहीत. सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना पेन्शनमध्ये सातवा वेतन आयोग, सातव्या वेतन आयोगानुसार फरक, ग्रॅच्युटी, रजा विक्री, पेन्श पेन्शन विक्रीचे फरक मिळाले नाही. त्यामुळे या शेकडो कर्मचाऱ्यांची ससेहोलपट सुरू असून गुरुवारी या कर्मचाऱ्यांनी अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे यांची भेट घेतली. रोडे यांनी येत्या आठवड्यात या संदर्भात मार्ग काढण्याची भूमिका घेतली आहे.
आमच्या मागण्या, आम्ही सेवानिवृत्त कर्मचारी असून सुद्धा आम्हाला आमच्या मागण्या अजूनपर्यंत मिळत नाही. पहिली मागणी आमची ग्रॅच्युइटी मिळण्याबाबत आहे. तर ग्रॅज्युइटी अजूनपर्यंत रजेचा पगार नाही दिला, ग्रॅज्युइटी नाही दिली, त्याच्यानंतर पेन्शन विक्री तो एक ते ते पण अजूनपर्यंत मिळालेलं नाही आहे. आणि माननीय आयुक्त साहेबांना आम्ही भेटलो, पंधरा मार्चला भेटलो. त्याच्यानंतर त्यांनी माननीय उपायुक्त यांच्याकडे, मुख्यालय यांच्याकडे पाठवलं. त्यांना पण आम्ही तीन चार वेळा भेट झाली, आम्ही भेटलो त्यांना, तरी पण आमच्या मागण्या अजूनपर्यंत पूर्ण झालेल्या नाही आहेत.
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. आठ दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे, उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणी साठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत. घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
C P Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in tenth standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, C P Goenka is the intelligent choice.
Thane police आयुक्तालय आणि एन के टी महाविद्यालय यांच्या वतीने जागतिक आंतरराष्ट्रीय अंमली पदार्थ दिनाचं औचित्य साधून जनजागृतीपर रॅलीचं आयोजन केलं. पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे यांनी झेंडा दाखवून या रॅलीला सुरुवात केली. आंतरराष्ट्रीय अंमली पदार्थ दिनाच्या निमित्ताने नागरिक तसंच विद्यार्थ्यांमध्ये अंमली पदार्थ आणि त्याचे दुष्परिणाम याबाबत जागरूकता व्हावी या दृष्टिकोनातून श्री आशुतोष डुंबरे यांच्या मार्गदर्शनाखाली ठाणे पोलीस आयुक्तालयामध्ये या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या अनुषंगाने कॅच फाउंडेशन या समाजसेवी संस्थेला सहभागी करून ठाणे पोलीस आयुक्तालयाच्या हद्दीतील शाळा, महाविद्यालय येथे विद्यार्थ्यांमध्ये अंमली पदार्थ आणि त्यांचे दुष्परिणाम याबाबत जागृती निर्माण करण्याकरता परिसंवाद देखील आयोजित करण्यात आला होता. तसंच निबंध स्पर्धेचं देखील आयोजन करण्यात आलं होतं. थायलंड या देशातनं बेकायदेशीररित्या प्रवेश करून भारतात वेश्या व्यवसायासाठी आणलेल्या तीन तरुणींची ठाणे पोलिसांच्या गुन्हे अन्वेषण शाखेने सुटका केली आहे. थायलंडमधून बेकायदेशीररित्या भारतामध्ये प्रवेश करून वेश्या व्यवसायासाठी आणलेल्या या तीन तरुणींची ठाणे पोलिसांच्या गुन्हे अन्वेषण शाखेने सुटका केली. या प्रकरणात पोलिसांनी थायलंडची महिला दलाल सालिका उडम बागनब्लाव हिला ताब्यात घेऊन अटक केली आहे. या महिलांकडे बनावट आधार कार्ड, पॅन कार्ड आढळून आले असून या कागदपत्रांच्या आधारे त्यांनी बँक खातं देखील सुरू करण्यात आलं होतं. विधान परिषदेच्या कोकण पदवीधर मतदारसंघासाठी सव्वीस जून रोजी मतदान झालं. या निवडणुकीत ठाणे जिल्ह्यातील एकशे चोवीस मतदान केंद्रांवर सकाळी सात ते सायंकाळी सहा वाजेपर्यंत मतदान झालं. पदवीधर मतदारसंघाच्या निवडणुकीत एकंदर तेरा उमेदवार रिंगणात आहेत. यामध्ये भाजप आणि काँग्रेसमध्ये लढत झाली. भाजपकडनं दोन वेळा आमदार झालेले निरंजन डावखरे यांच्यासमोर रमेश कीर यांचं तगडं आव्हान निर्माण झालं आहे. कोकण पदवीधर मतदारसंघात एकंदर दोन लाख तेवीस हजार दोनशे पंचवीस मतदार असून यामध्ये सर्वाधिक अठ्ठ्याण्णव हजार आठशे साठ मतदार ठाणे जिल्ह्यात आहेत. बेचाळीस हजार चारशे अठ्ठ्याहत्तर स्त्री तर छप्पन्न हजार तीनशे एकाहत्तर पुरुष मतदार आहेत. एक किलो आठशे नव्वद ग्रॅम अंमली पदार्थ विक्रीसाठी आलेल्या आरोपी अनिल कुमार प्रजापती याला गुरुवारी तेरा जून रोजी सापळा रचून अटक करण्यात आली होती. पोलीस पथकाने याच गुन्ह्यात उत्तर प्रदेश जिल्हा प्रयागराज येथून अर्जुन कुमार प्रजापती तर नवी मुंबईतून श्याम बापू सरोज या तिघांना बेड्या ठोकण्यात यश मिळवलं आहे. ठाणे गुन्हे शाखा अंमली पदार्थ विरोधी पथकाला मिळालेल्या माहितीनुसार अनिल प्रजापती, सचिन शेठ हे उत्तर प्रदेशमध्ये राहत होते. त्यांच्याकडनं अंगझडतीमध्ये सतरा लाख वीस हजार रुपयांचा एक किलो सातशे वीस अंमली पदार्थ चरस जप्त करण्यात आला. त्याच्या विरोधात पोलीस ठाण्यामध्ये अंमली पदार्थ विरोधी कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी गुन्हे शाखा अंमली पदार्थ विरोधी पथकाने मोठी कामगिरी केली आहे.
तर मंडळी, या होत्या आजच्या ठळक बातम्या. आजचा एपिसोड आपल्याला कसा वाटला आम्हाला जरूर कळवा. आमचा पत्ता आहे Dadoji Konde stadium, shop number सोळा, खाटन रोड, ठाणे पश्चिम. दूरध्वनी क्रमांक nine eight two zero nine three nine four two zero. तर मग पुन्हा भेटू उद्या याच वेळी याच ठिकाणी ठाणे वर्तमानमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.